मंडळी, आता श्रावण मास चालू झाला आहे आणि श्रावण मास म्हटलं की सर्व लोक भक्तिमय रंगात रंगतात, हो की नाही? आणि मग भक्तिमय रंगात रंगले तर समजूनच घ्या की सगळ्यांच्या इकडे प्रसाद हा बनतोच बनतो. आणि सत्यनारायण खूप लोक करतात, त्यामुळे सत्यनारायणाच्या प्रसादासाठी जो शिरा बनवला जातो किंवा जो प्रसाद बनवला जातो तो कशा प्रकारे बनवतात ते आज आपण इथे बघणार आहोत, तेही अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने. चला तर मग तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, चॅनलचं नाव माहीत आहे ना, Aai Majhi ladaachi. तर चला आता बनवूया आपण शिऱ्याचा प्रसाद. त्यासाठी इथे काय केलं आहे, मी बारीक रवा घेतलेला आहे. जेव्हा कधीही प्रसाद बनवायचा असतो ना तेव्हा रवा नेहमी बारीक घ्यायचा. तो चांगल्या शुद्ध तुपामध्ये मस्त भाजून घ्यायचा बरं का, एकदम मंद आचेवर. आणि त्यानंतर व्यवस्थित भाजल्यानंतर त्यामध्ये गरम पाणी टाकायचं बघा, आणि गुठळ्या झाल्या नाही पाहिजे म्हणून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं त्याला, अगदी या प्रकारे. आता दोन ते तीन मिनिट पाणी टाकल्यानंतर त्याला झाकून ठेवा आणि नंतर त्यामध्ये साखर घालायची. जेव्हा आपण शिरा पाणी टाकल्यानंतर त्याला झाकून ठेवतो तेव्हा आच मंद असावी बरं का, ती कुठेही जास्त करायची नाही. आणि त्यानंतर त्यामध्ये त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मग तुम्हाला हवी तेवढी साखर म्हणजे चवीपुरती साखर टाकायची आणि साखर टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बघा आता आपण यामध्ये टाकलेली आहे साखर. साखर टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्या. सोबतच त्यामध्ये वेलची पूडही घाला. वेलची पूड घातल्याने शिरा हा आपला एकदम स्वादिष्ट बनतो. आणि जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूटही घालू शकता. आता आमच्याकडे अवेलेबल नाही आहे म्हणून मी टाकलेले नाही. आणि साखर टाकल्यानंतर त्याला झाकण लावून वाफ येऊ द्या. त्यानंतर बघा आता आपला शिरा जवळपास होतच आला आहे. तर मग आता त्यामध्ये शेवटची स्टेप म्हणजे त्यामध्ये आपण टाकणार आहोत केळी. केळीला या प्रकारे कापून घ्यायचं. बघा या प्रकारे केळी स्लाइसमध्ये कापून घ्यायची आणि मग त्यामध्ये टाकायची आणि फक्त अर्धा एक मिनिट राहू द्यायचं. फिरून घ्या व्यवस्थित. आणि आता आपला प्रसादाचा शिरा झालेला आहे तयार. तुम्ही यामध्ये थोडंसं दूधही टाकू शकता, पण मी दूधही टाकलेलं नाही आहे कारण की नव्हतं घरी, आणि केसरही टाकू शकता. आपला प्रसादाचा शिरा आता प्रसादासाठी एकदम तयार झालेला आहे.
आता तुम्ही प्रसाद देवाला दाखवून द्या नैवेद्य मस्त आणि खाऊन घ्या बरं का. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपला नारायण शिरा झालेला आहे तयार. धन्यवाद.